नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नागपूरला आणि तुम्ही पाहू शकता येथे हजारो आदिवासी गोवारी समाज बांधव येथे जमलेले आहे. तर ते कशासाठी जमलेले आहे? तर आज आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज तसा तर विधानसभेचा निकाल सुद्धा लागला आणि आजच्याच दिवशी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला आदिवासी गोवारी शहीद स्मारक हे जे बांधलेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे फुलानं ज्या प्रकारे सजवलेलं आहे आणि इथं जे हजारो समाज बांधव आलेले आहे हे एखादी खुशीची गोष्ट व्यक्त करण्यासाठी नाही, तर तुम्ही हे पाहू शकता आदिवासी गोवारी ट्रस्ट नागपूर हे जे एकशे चौदा आदिवासी गोवारी बांधव आहे हे शहीद झालेले होते आजच्या दिवशी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला. त्यांच्या स्मरणार्थ त्यांना अभिवादन करण्याकरता हे स-, समाज बांधव येथे आलेले आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर नागपूरमधून असाल किंवा आजूबाजूच्या परिसरातील असाल तर तुम्हाला हे माहीत असेल की हे स्मारक कशाचं आहे, परंतु जे लोक नागपूरमधले नाही आहे आणि दुरून आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की हे आदिवासी गोवारी शहीद स्मारक आहे आणि त्या परिसरात हजारो आदिवासी गोवारी समाज बांधव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शहीद बांधवांना किंवा त्यांचे नातेवाईक आहे त्यांना किंवा समाज बांधवांना अभिवादन करण्याकरता आज येथे जमलेले आहे. हे स्मारक आहे मित्रांनो आणि तिथे गाई, म्हशी, बकऱ्या असे शिल्प सुद्धा काढून काढण्यात आलेले आहे, कारण त्यांचा एक मुख्य व्यवसाय होता की ढोरं चारण्याचा. तर त्यांच्यावर नागपूरला जे हिवाळी अधिवेशन होत असते त्या अधिवेशनात त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आलेला होता. त्यांच्यातील जे काही शहीद झाले त्यांचे नाव ह्या इथे लिहिलेले आहे आणि त्या ठिकाणचे काही लोक पूजा अर्चना करताना दिसत आहेत. तिथे अगरबत्ती, मेणबत्ती लावून आणि दिवे लावून सुद्धा तुम्ही पाहू शकता पूजा करत आहे आणि अभिवादन करत आहे. मित्रांनो, हे शहीद स्मारक आहे आणि त्यांच्या समोर असे पुष्पहार आणि पुष्पगुच्छ टाकून लोक अभिवादन करायला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेले आहेत. तर हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस जे पन्नास हजार आदिवासी बांधव आपला एक मोर्चा घेऊन अधिवेशन स्थळी आलेले होते आणि त्यांच्यावर एवढी मोठी भीड पाहून पोलिसांनी जो लाठीचार्ज केला त्याच्या काही चंगराचंगरीमध्ये काही बांधव शहीद झालेले होते. त्याच्यात लहान मुले, स्त्रिया, म्हातारे कोतारे असे एकशे चौदा लोक शहीद झालेले होते. त्यासाठी हा जनसमुदाय आज जमलेला आहे.
त्यांची एकच मागणी होती की आम्हाला एस टीमध्ये सामावून घ्या, म्हणजे शेड्यूल ट्राईब या प्रवर्गामध्ये सामावून घेतलं पाहिजे सरकारने, कारण आमच्या मुलांच्या शिक्षणाचा आरक्षणाचा जो प्रश्न आहे आणि बाकी ठिकाणी जो आरक्षण मिळालं तर आपण पुढे जाऊ आणि आपल्या समाजाचा आणि स्वतःचा विकास करू, हे त्यांची मागणी होती. परंतु ह्या मागणीला एक वेगळं रूप धारण करण्यात आलं आणि तेव्हापासून कितीतरी वर्षे हा ही मागणी मान्यच झालेली नाही. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आणि हा जो ब्रिज तुम्हाला दिसत आहे त्या ब्रिजला सुद्धा आदिवासी गोवारी शहीद उड्डाण पूल असं नाव देण्यात आलं आहे. आणि हाच तो चौक मित्रांनो नागपूरच्या बर्डी रेल्वे स्टेशन पासून जवळच आहे, झिरो माईल स्टेशन आणि समोरच त्याच्या शहीद स्मारक आहे.
तरी जास्तीत जास्त समाज बांधवांनी याचा फायदा घ्यावा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. आ-, त्या स्मारकाबद्दल जी माहिती आहे ते इथे लिहिलेली आहे, तुम्ही स्क्रीनशॉट करून वाचू शकता. आणि दरवर्षी येणाऱ्या समाज बांधवांना अशा प्रकारे इथे जेवणाची, चहा नाश्त्याची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, चहा नाश्ता जेवण सर्वची काही इथे समाज बांधवांकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजच्या दिवशी हा रोड तिन्ही साईडनं बंद केलेला असतो आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त चौका चौकात तुम्हाला पाहायला मिळेल. हे नागपूर आहे आणि या नागपूरमध्ये दुरून दुरून लोक येथे श्रद्धांजली अर्पण करण्याकरता जमलेले तुम्ही पाहू शकता.
नमस्कार हो बाबूजी.
झिरो माईल रेल्वे स्टेशनचा, मेट्रो स्टेशनचा हा परिसर आहे आणि या परिसरात भर उन्हात लोक जेवण करण्याकरता बसलेले तुम्ही पाहू शकता.